केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या वेदना ऐकून दुःख होत आहे. पण कृषिमंत्री धनंजय मुंडे पीक नुकसानीची पाहणी करण्याऐवजी सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत. हे महाराष्ट्राला शोभते का, असा प्रश्न स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी उपस्थित केला आहे. तालुक्यातील उचंडा, मार्लेगाव आणि धानोरा या गावांना भेट देऊन पीक नुकसानीची पाहणी केली. ते म्हणाले, शेतकऱ्यांचे संभाजीराजे यांनी आज हदगाव नुकसान पाहून अत्यंत ते दुःखी झाले आहे. एवढे नुकसान झाले आहे, तरीही आमदार, खासदार तर सोडाच कृषिमंत्रीही पाहणीला आले नाहीत. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये ते व्यस्त आहेत. मदत न मिळाल्यास जीवन संपवण्याशिवाय मला पर्याय नाही, असे चव्हाण नावाच्या एका शेतकऱ्याने संभाजीराजे छत्रपती यांना सांगितले. त्यावर स्वराज्य पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. शासनाची मदत मिळेपर्यंत वाट पाहणार नाही. 10 दिवसात पक्षाकडून मदत देणार, जीवन संपवण्याचा विचार मनात आणू नका, असे आश्वासन संभाजीराजे यांनी दिले. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवान, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.